डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पडद्याआडचे राजकारण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 7 डिसेंबर 2018 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल आपण असं पाहतो की अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक उत्सव कोणत्या तरी राजकीय व्यक्तीकडून प्रायोजित केले जातात. ते का आणि कशासाठी यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पडद्याआडचे राजकारण. कार्यक्रम प्रायोजित केले की कार्यक्रम प्रायोजित केले की राजकारणी उत्सवमूर्ती होतात. कार्यक्रम प्रायोजित केले की राजकारणी उत्सवमूर्ती होतात. भाड्यांचे भाट मग वारेमाप अशी कीर्ती गातात. भाड्यांचे भाट मग वारेमाप अशी कीर्ती गातात. वारेमाप अशी कीर्ती गातात. मोठमोठाले पॉकेट घेऊन अशी कीर्ती गाणारे तथाकथित समाजसुधारक, प्रबोधनकार आणि भाट आपण रोज पाहतो. त्याचाच वेध घेणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कार्यक्रम प्रायोजित केले की राजकारणी उत्सवमूर्ती होतात. कार्यक्रम प्रायोजित केले की राजकारणी उत्सवमूर्ती होतात. भाड्यांचे भाट मग वारेमाप अशी कीर्ती गातात. भाड्यांचे भाट मग वारेमाप अशी कीर्ती गातात. वारेमाप अशी कीर्ती गातात. इथं एक स्पष्टीकरण, भाड्यांचे म्हणजे भाड्याने घेतलेले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. राजकारणाला समाजकारणाचे प्रचंड असे सोस असतात. राजकारणाला समाजकारणाचे प्रचंड असे सोस असतात. कधी कधी चोरांचे सावांना उपदेशाचे डोस असतात. कधी कधी चोरांचे सावांना उपदेशाचे डोस असतात. उपदेशाचे डोस असतात. अधिक स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, तरीही पुन्हा एकदा दुसरं कडवं. समाजकारणाला राजकारणाचे प्रचंड असे सोस असतात.
समाजकारणाला राजकारणाचे प्रचंड असे सोस असतात. कधी कधी चोरांचे सावांना उपदेशाचे डोस असतात. कधी कधी चोरांचे सावांना उपदेशाचे डोस असतात. उपदेशाचे डोस असतात. सदरील वात्रटिकेचं तिसरं, पुढचं आणि शेवटचं कडवं. समाजकारण आणि राजकारण. समाजकारण आणि राजकारण जसे एकमेकांना पूरक आहे. समाजकारण आणि राजकारण जसे एकमेकांना पूरक आहे, उत्सव मूर्तीचे प्रायोजित राजकारण समाजकारणास मात्र मारक आहे. उत्सव मूर्तींचे प्रायोजित राजकारण समाजकारणाला मात्र मारक आहे. समाजकारणाला मात्र मारक आहे. कारण अशा कार्यक्रमामधून नालायकांचं उदात्तीकरण होण्याची जास्त शक्यता असते. ही भीती व्यक्त करणारं पुन्हा एकदा हे शेवटचं आणि तिसरं कडवं. राजकारण आणि समाजकारण जरी एकमेकांना पूरक आहे, राजकारण आणि समाजकारण जरी एकमेकांना पूरक आहे, उत्सव मूर्तींचे प्रायोजित राजकारण समाजकारणास मात्र मारक आहे. उत्सव मूर्तींचे प्रायोजित राजकारण मात्र समाजकारणास मारक आहे. समाजकारणास मारक आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पडद्याआडचे राजकारण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.